निमज मंडीला जास्त भाव आहे, वीस ते पंचवीस हजार रुपये क्विंटल आहे, पण एजंटमार्फत पंधरा हजार रुपये क्विंटलप्रमाणे घेतले जात आहे.
तुम्ही एजंटला आता डायरेक्ट शेतातून पंधरा हजार रुपये क्विंटलनं खरेदी करून देता.
हो हो हो.
वा. जंगली जनावर खात नाही याला?
नाही नाही, जंगली जनावर नाही नाही नाही, याला म्हणजे खा खाऊ शकत नाही, कारण याच्यामध्ये आलं तर फक्त ते उभं राहतं, पण झा झाडाचं वगैरे काही नुकसान करत नाही आहे.
हरिण, रोई, रानडुक्कर खात नाही? नक्की तुम्ही असं वाचलंय दुधापेक्षा जास्त कॅल्शियम याच्यामध्ये, बरोबर आहे?
नक्की नक्की. हो बरोबर आहे.
चिया काय?
चिया हे चिया हे नेमकं पीक हे अमेरिकेमधलं पीक आहे.
नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आज आपण चिया लागवड केलेल्या शेतामध्ये आलेलो आहेत. आपल्यासोबत राजू बाजड आहेत. तुमचं या चर्चेमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
मुळामध्ये चिया हे काय आहे आता बऱ्याच जणांना माहीत असेल. यूट्यूबवरनं बऱ्याच लोकांनी या चियाचं बियाणं सुद्धा बोलवलं, त्याची लागवड केली, त्यानंतर ते विकायचं कुठं, अशी संपूर्ण पेरणी ते काढणी आणि विकायचं कुठं अशी संपूर्ण माहिती आपण त्याच्याकडनं जाणून घेणार आहोत. मला सर्वप्रथम सांगा, चिया हे नेमकं काय? चिया काय?
चिया हे चिया हे नेमकं पीक हे अमेरिकेमधलं पीक आहे, मेक्सिको या भागातील आहे आणि हे आपल्याकडं सुद्धा येते आता.
हां बर, मग चियाचे फायदे काय, का लागवड करतात शेतकरी?
हां. चिया हे मधुमेहासाठी, शुगरसाठी, तसंच सांधिवातसाठी वापरले जातं आणि ह्युमिनिटी पॉवर वगैरे वाढवण्यासाठी, वेट लॉससाठी पण याचा उपयोग होतो.
हां हां बर
याच्यात कॅल्शियमचं प्रमाण चांगल्या प्रमाणात आहे, त्याच्यामुळं आरोग्यासाठी हे चांगलं आहे.
हां मी असं वाचलंय दुधापेक्षा जास्त कॅल्शियम याच्यामध्ये, बरोबर आहे?
हो बरोबर आहे. हम्म, हम्म.
तर मग आता मला सांगा, याला कशा पद्धतीचं हवामान लागतं जर शेतकऱ्याला याचं पेरणी करायची असेल तर?
अं, चियाला मुख्यतः हवामान हे रब्बीमधलं पीक आहे, याला थंड हवामान लागतं. जेवढी थंडी जास्त असेल तेवढं याचं उत्पादन चांगल्या प्रकारे होते.
हां, म्हणजे थोडक्यात जसं हरभऱ्याला हवामान पाहिजे तशा पद्धतीचं हवामान याला चालेल.
हो, हरभऱ्याला आणि गव्हाला हे पर्यायी पीक आहे आणि अतिशय सोपं पीक आहे.
जमीन कशा प्रकारची पाहिजे सांगा.
जमीन काही जास्त भारी चालत नाही याला, जशी हरभऱ्याला चालती समजा किंवा गव्हाला चालती त्याप्रमाणे चियाला बिया चियाला ही जमीन लागते.
बरं,
हलक्या जमिनीसुद्धा पण हे चांगल्या प्रकारे येते, फक्त पाणी शिल्लक लागते.
थोडक्यात पूर्व मशागत काय करावं लागते सांगा.
पूर्व मशागत यांना शेताची कोळपणी, शेताची रोटर वगैरे मारून शेत तयार करून घ्यायचं आणि जास्त खोल बियाणं जाणार नाही याची काळजी घ्यावी लागते पेरताना फक्त आपल्याला.
वाण निवड करत असताना चियाचे ठराविक वाण आहेत का?
नाही, चियाचे ठराविक वाण एकच वाण आहे आपल्या, ब्लॅक अँड व्हाईट चिया म्हणून ती ओळखल्या जाते.
हम्म, दुसरे वाण नाही कुठले?
नाही, दुसरे कोणत्याही प्रकारचे वाण नाही.
पेरणीची योग्य वेळ किती, कोणती रब्बी हंगामामध्ये याची?
याची पेरणीची योग्य वेळ ही रब्बी हंगामामध्ये तीस ऑक्टोबरपासून तर डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत पेरू पेरू शकतो आपण याला.
बरं, याच्या दोन ओळीतलं अंतर, दोन झाडातलं अंतर असं काय क- कशा पद्धतीने पाहिजे?
हे दोन फूट ते अठरा इंचापर्यंत त्यांचं दोन ओळीतलं अंतर पाहिजेत आणि दोन झाडातील अंतर चार ते सहा इंच असलं तर चांगल्या प्रकारे म्हणजे याचं उत्पादन चांगल्या प्रकारे होऊ शकते.
याच्या बियाण्याची साईज कशी असते?
बियाण्याची साईज म्हणजे याची हरभ जसं ज्याप्रमाणे कांद्याचं बियाणं आहे त्याच्यापेक्षाही खूप बारीक आहे. तिळासारखी याची बियाण्याची साईज आहे.
राळा राळ्यासारखी वाटतं.
हो, राळ्यासारखी आहे.
बरं बरं मग याचं बियाणं किती वापरावं लागतं एकरी?
एकरी याचं बियाणं आठशे ग्रॅम ते एक किलोपर्यंत आपण वापरू शकतो.
एक
एक किलो खूप जास्त दाट होते ना, आठशे ग्रॅम ठीक आहे.
बरं, याचं बियाणं काय किलो मिळतंय?
याचं बियाणं आपण एजंटमार्फत घेतलं तर पाचशे ते हजार रुपये किलो भेटते आणि शेतकऱ्यामार्फत घेतलं तर दीडशे ते दोनशे रुपये किलोप्रमाणे बियाणं आपल्याला मिळू शकतं आहे.
आता खत व्यवस्थापन सांगायचं.
याचं खत व्यवस्थापन असं आहे की मी तीन वर्षापासून जैविक शेती करत असल्यामुळं मी काही कोणते रासायनिक खत वगैरे वापरत नाही. माझ्या शेतामध्ये एक तर शेणखत आणि शेणखताचा मी वापर करू वापर करतो याचा. आणि ज्याप्रमाणे लोक रासायनिक शेती करतात त्यांनी हरभरा ज्याप्रमाणे खत वापरतात त्याप्रमाणे खत व्यवस्थापन केलं तरी चालतं आहे.
आंतरमशागतीबद्दल सांगा.
आंतरमशागत याच्यामध्ये ज्याप्रमाणे आपण सोयाबीनला किंवा हरभऱ्याला डवरणी करतो त्याप्रमाणे याच्यामध्ये डवरणी आपण करू शकतो. आणि याच्यात कोणत्याही प्रकारचं तणनाशक नसल्यामुळं याला निन निंदणी करावं लागते.
मग तणनाशक याच्यात मारून बघितलं ना की एखादं का चालतच नाही?
नाही नाही, आम्ही तणनाशकाचा वापरच करत नाही.
पण याच्यात आहे का रिकमेंड आहे का याला तणनाशक?
नाही नाही, अजून हे नवीन पीक असल्यामुळे अजून काही रिक्वायरमेंट नाही आहे आपल्याकडे.
बरं, पाणी व्यवस्थापनाबद्दल सांगा.
पाणी व्यवस्थापन याला खूप कमी पाण्यामध्ये येणारे पीक आहे. याला चांग हरभऱ्यापेक्षा एक एक पाणी शिल्लक लागते.
हरभऱ्यापेक्षा म्हणजे एक तीन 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 चार पाण्यामध्ये येऊन जातं.
हां हां हो, तीन चार पाण्यामध्ये येऊन लाग येऊन जाते. गव्हाला आणि हरभऱ्याला उत्तम पर्याय आहे.
बरं, फवारणी व्यवस्थापन सांगा.
फर फवारणी याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची आळी वगैरे पडत नाही आहे. याच्यावर फक्त हिरवे तुडतुडे आणि मव्याचा प्रादुर्भाव दिसतो, त्यासाठी लिंबोळी अर्काची फवारणी केली सफिशियंट आहे.
बरं, बाकी विशेष रोगांचा किडींचा प्रादुर्भाव होत नाही सोयाबीन सारखा हरभऱ्यासारखा?
नाही, कोणत्याही प्रकार नाही नाही कोणत्याही प्रकारची आळी वगैरे येत नाही याच्यावर.
हां,
याच्यावर फक्त हिरवे तुडतुडे आणि माव्याचा प्रादुर्भाव दिसतो, साठी लिंबोळी अर्क मारला तरी त्याचा
लिंबोळ्या अर्क किंवा मग जे लोक रासायनिक शेती करतात ते लोक क्लोरोपायरिफॉस किंवा प्रोपेनोसायपरचा वापर करू शकतात.
प्रोपोनोफॉस जास्त पॉवरफुल होईल, किनॉल फॉस्न वगैरे जाऊ शकते याची प म्हणजे.
हां, बरं, गॅस पॉयझन कुठलं एखादं घेऊ शकतो आपण?
हां, गॅस
म्हणजे फवारणीचा काय जास्त याला खर्च नाही आहे.
नाही नाही, काहीच खर्च नाही याला. कोणत्याही प्रकारचं जनावर वगैरे त्रास म्हणजे खात नाही आहे.
जंगली जनावर खात नाही याला?
नाही नाही, जंगली जनावर नाही नाही नाही, याला म्हणजे खा खाऊ शकत नाही, कारण याच्यामध्ये आलं तर फक्त ते उभं राहतं, पण झा झाडाचं वगैरे काही नुकसान करत नाही आहे.
हरिण, रोई, रानडुक्कर खात नाही? नक्की तुम्ही प्रॅक्टिकली अनुभव घेतलाय?
नक्की नाही. मी दोन वर्षापासून म्हणजे चियाची लागवड करतो आहे, त्याच्यामुळं मला माहिती आहे.
हम्म.
आता माझ्या इथे बकरी असल्यास बकरी सुटली तरी या पिकाला खात नाही आहे.
हरणाचा वगैरे आहे का त्रास इकडे? रोयाचा आहे का?
हो, रोई रोई येतात ना, पण रोई वगैरे खात नाही याला.
मग रोई खात नाही गेला? नाही खात. बरं, मला सांगा, हे जेव्हा परिपक्व होतं, आता तुमचा प्लॉट हा रोपावस्थेमध्ये, जेव्हा हा परिपक्व होतो, हार्वेस्टिंगला येतो, काढणीला येतो, त्यावेळेस कसा असतो हा प्लॉट?
बरोबर. त्यावेळेस याला तुरे येतात. जेवढं झाड मोकळं राहील त्या प्रमाणात जास्त तुरे राहतात त्याला.
हां, बर
जेवढं झा म्हणजे मोकळं त्याला तुरे जास्त येतील.
बर
तर हे हार्वेस्टिंगासाठी ऐंशी ते नव्वद दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येते.
ऐंशी ते नव्वद दिवसामध्ये म्हणजे जवळपास आपल्या हरभरा इतकाच कालावधी घेत आहे.
हां, हो बरोबर.
बर, एकरी उत्पादन किती होतं याचं?
एकरी पाच ते सात क्विंटल उत्पादन होतं याचं आणि भावसुद्धा चांगले आहे सध्या.
काय भाव असतात सरासरी याचे?
याचे याच- याला साधारण निमज मंडीला जास्त भाव आहे, वीस ते पंचवीस हजार रुपये क्विंटल आहे, पण एजंटमार्फत पंधरा हजार रुपये क्विंटलप्रमाणे घेतले जात आहे.
तुम्ही एजंटला आता डायरेक्ट शेतातून पंधरा हजार रुपये क्विंटलनं खरेदी करून देता?
हो हो हो.
वा, म्हणजे सात ते आठ क्विंटल एकरी होतंय.
एकरी आरामशीर सात ते आठ.
बर,
सगळ्या पिकांपेक्षा सोपं पीक आहे.
हां, मग शेतकरी याचा पेरा का वाढवत नाहीत?
शेतकरी अजून जागरूकच नाही, त्याला म्हणजे कुठे विकावे, सगळ्यात मोठी याची अडचण विकण्याची अडचण आहे. हे आपल्या भागामध्ये बाजारपेठ नसल्यामुळं याची शेतकरी त्याच्यामुळे पेरा वाढवून नाही राहिला सध्या.
हां, बर
आणि आपल्या शेतकऱ्यांना अजून माहिती नाही चिया हे काय पीक आहे आणि कशासाठी वापरतात हे सुद्धा माहीत नाही.
बर. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं हे चिया पीक आहे. चिया हे अमेरिकेतल्या मेक्सिको या प्रांतातलं एक पीक आहे. ते आता भारतभर किंवा जगभर पसरलंय. कशामुळं? तर त्याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे वजन कमी करण्यासाठी होतो. त्याच्यामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन आणि कॅल्शियम मोठ्या प्रमाणात आहेत. त्याचबरोबर जर तुमचे सांधे दुखत असतील, तुम्हाला बीपी, शुगर, डायबिटीज असेल आणि खास म्हणजे तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर याचा वापर होतो.
हो.
आपले राळे असतात किंवा तुम्हाला स्क्रीनवर जे दिसते तशा पद्धतीच्या आकाराचं हे बियाणं आहे आणि म्हणून याला मोठ्या प्रमाणात डिमांड आहे, म्हणून याला मार्केट आहे. आणि मार्केटचं त्यांनी सांगितलंय की काय निमजडी का निमज, मध्य प्रदेशमध्ये
निमज निमज एम पीमध्ये एम एम पी मध्य प्रदेशमध्ये. हां, निमज निमज म्हणून एक हां, निमज मंडी.
निमज, निमजला याचं मार्केट आहे. तर त्या ठिकाणी जाऊन आपण विक्री करू शकतो किंवा एजंटद्वारे सुद्धा आपण करू शकतो. मोठ्या प्रमाणात याचा जर पेरा वाढला तर त्या ठिकाणी एजंटसुद्धा या ठिकाणी सुद्धा आपल्याला बाजारपेठा याच्या उपलब्ध होऊ शकतात, बरोबर?
बरोबर आहे.
आणि जर समजा फक्त शेतकऱ्यांना इथपर्यंतच डोकं न लावता थोडंफार आपण त्या मार्केटचंही बघायला गेलं आणि थेट ज्या कंपन्या याचा वापर करतात की तिथून एक वेगवेगळे याचे पदार्थ, कारण की मोठमोठ्या हॉटेलमध्ये, थ्री स्टार फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आणि वेगवेगळ्या ठिकाणी ठेवल्या जातं, तर त्या ठिकाणी सुद्धा आपण आपण पुढचं बघितलं पाहिजे असं माझं मत आहे शेतकऱ्यांना.
बरोबर. बरोबर.
तर अशा पद्धतीने आपण हे करू शकतो. तुम्हाला चियाला चियाचं जे आहे याचं पेरणी ते काढणी लागवड तंत्रज्ञान हवं असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा, मी त्यावर सुद्धा एक सविस्तर माझ्या भाषेत, सोप्या भाषेत व्हिडिओ बनवेल. राजू भाऊ हे आपले जवळचे शेतकरी आहेत आणि विशेष म्हणजे प्रयोगशील शेतकरी आहेत. वेगवेगळे प्रयोग ते करत असतात. गावातील शेतकऱ्यांना सुद्धा ते आवाहन करतात की तुम्ही सुद्धा याची लागवड करा, हरभऱ्यापेक्षा हे फायदेशीर आहे. हरभऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात मररोगामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होते.
बरोबर.
आता हा पाऊस जो पडला त्या पावसामुळे त्यांचं चिया पीक जसं जसं उभं आहे त्यांचं नुकसान सुद्धा झालेलं नाही.
आणि.
अशा पद्धतीची ही चिया लागवड आहे. तुम्ही आम्हाला माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तिथे सुद्धा आपलं पेज फॉलो करा, इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. आपल्या डेली अपडेटसाठी आपलं व्हॉट्सअपच्या चॅनलची लिंक स्क्रीनवर दिसते, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि टेलिग्रामच्या ग्रुपची लिंकसुद्धा तुम्हाला स्क्रीनवर दिसते, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी फॉलो करा, म्हणजे डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.